पावसाळा सुरू होऊन जवळपास एक महिना झाला असला तरी मान्सून पाऊस हुलकावणी देत आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीस जोरदार पाऊस झाल्याने मोर्शी तालुक्यातील पाळा परिसरातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची पेरणी केली आहे. मौजा पाळा परिसरातील सिंगल फेज लाईन गेल्या दीड महिन्यापासून बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. शेतात मोठ्या प्रमाणावर गवत वाढल्यामुळे त्यात विषारी साप व विंचू मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी मौजा पाळा परिसरात तातडीने सिंगल फेज लाईन सुरू करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाचे सरचिटणीस तथा माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल खांडेकर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र वीज वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता राहुल सांभारे यांना निवेदन देण्यात आले. सिंगल फेज लाईन सुरू न झाल्यास प्रहार स्टाईल आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आला. यावेळी पाळा प्रहार जनशक्ती पक्षाचे शाखा प्रमुख नरेंद्र सोनागोते, अनिल खांडेकर, मंगेश इंगोले, राजू बिसांद्रे, कमलेश अमृते, राजेंद्र गुडदे, नितीन ढोमणे, शकील शहा, निलेश लायदे, रणजित गेडाम आदी उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.